आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सर्वांच्या मदतीला धावून जाणाऱ्या अभिनेता सोनू सूद यानं बैलाच्या जागी स्वतःला अवताला जुंपणाऱ्या लातूरच्या वृद्ध शेतकऱ्याला मदतीचा हात देऊ केलाय. त्यांनी या शेतकऱ्याशी संपर्क साधत त्यांना बैलजोडी देण्याची ग्वाही दिली आहे. या निमित्तानं सोनू सूदच्या मोठ्या मनाचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना आत्मनिर्भर अर्थात स्वावलंबी बनवण्याचे अनेक दावे करते, पण या दाव्यांची चिरफाड करणारा एक व्हिडिओ लातूर जिल्ह्यातून समोर आलाय. या व्हिडिओत एका 65 वर्षीय शेतकऱ्यानं बैल नसल्यामुळं स्वतःला त्याच्या जागी जुंपल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. या पार्श्वभूमीवर अभिनेता सोनू सूद यांनी या शेतकऱ्याला बैलजोडी देण्याची घोषणा केली आहे. "आप नंबर भेजिए, हम बैल भेजते हैं", अशा एका वाक्यातील प्रतिक्रिया सोनूनं या प्रकरणी दिली आहे. सोनू सूदच्या मदतीनंतर स्थानिक प्रशासनही सक्रिय झाले. कृषी विभागानं या शेतकऱ्याला सवलतीच्या दरात उपकरणे पुरवण्याची व ओळखपत्र बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. लातूरचे तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी वृद्ध अंबादास पवार यांच्या शेताला भेट दिली. त्यांच्याकडे कोरडवाहू जमीन असून शेतीसाठी आवश्यक यंत्रसामग्री नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर कृषी विभागानं त्यांना सबसिडीवर उपकरणे व ट्रॅक्टर देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.